काय आपली मागणी आहे, काय निवेदन दिलेलं आहे?
असोसिएशनतर्फे आमचं एक मागणं होतं की आम्हाला एक 13 डिसेंबर, 14 डिसेंबर 2023 23ला आम्हाला मुंबई हायकोर्टाचा उच्च न्यायालयाचा आदेश होता की आमचं जे मटेरियल आहे, जे आम्ही आमच्या गाड्यामध्ये भरतो, आम्ही ट्रान्सपोर्ट जे मटेरियल भरतो, म्हणजे खडी असेल, क्रश सँड असेल, हे आमच्या गौण खनिजमध्ये येत नाही आणि ते तुम्ही पकडू शकत नाही किंवा त्याला फाईन लावू शकत नाही. हा माननीय उच्च न्यायालयाचा आदेश होता. त्याच्यानंतर 2023, 14 डिसेंबर 2023च्या नंतर आजपर्यंत या गाड्या लोकांनी काही मध्ये मध्ये पकडल्या, पण त्यांनीच लगेच त्या गाड्या दिली, ज्या कोर्टाच्या आदेशावरती आदेश दिला आणि गाड्या सोडल्या सुद्धा आहेत. त्याचे सुद्धा आमच्याकडे लेटर आहेत की बाबा प्रत्येक आता भिवंडी तहसीलदार आहेत, कल्याण तहसीलदार आहेत, वसई तहसीलदार आहेत, अविनाश कोष्टी असतील, पालघर तहसीलदार आहेत, या सर्वांनी याच आदेशावरती गाड्या सोडल्या. त्याच्यानंतर आपले जे शिंगारे साहेब ठाण्याचे जे कलेक्टर आहेत, त्यांना काहीतरी नवीन आयडिया आली किंवा यांना असा काहीतरी विचार आला की बाबा आपण मुंबई हायकोर्टापेक्षा उच्च उच्च जास्त विचार करू शकतो. तेव्हा ह्यांनी एक स्वतःचा एक आदेश काढला. आता एक 15-20 दिवसापूर्वी एक आदेश काढला आणि त्यांनी आदेशामध्ये सांगितलेलं आहे की बाबा खडी पावडरच्या गाड्या तुम्ही पकडा आणि त्यांना फाईन मारा. मग जेव्हा आम्ही त्यांना या बाबतीत महाराष्ट्र ॲग्रिगेट असोसिएशनतर्फे त्यांना कोर्टाचा आदेश दाखवला होता, त्यांना मिटिंग घेतलेली होती, त्यांना पत्र दिलं होतं, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मी चेक करतो म्हणून. त्याच्यानंतर आम्ही या संदर्भामध्ये आपले जे पालकमंत्री आहेत, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री वनमंत्री गणेश नाईक जी साहेब यांचा जो जनता दरबार भरतो, तिथे सुद्धा आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं, तिथे सुद्धा आम्ही त्यांना सांगितलेलं होतं. तेव्हा त्यांचे जे काही कर्मचारी होते, अधिकारी होते, ते सुद्धा तिथे अवेलेबल होते. त्यांनी सुद्धा आम्हाला तिथे एक आश्वासन दिलं की बाबा आम्ही याच्यामध्ये काय त्रुटी असतील ते काढतो आणि तुम्हाला आम्ही सांगतो. त्याच्यानंतर 3 गाड्या, आमच्या गाडीवाल्यांच्या 3 गाड्या, एक भिवंडी तहसील, कल्याण आणि भिवंडी इथे गाड्या आमच्या जमा केलेल्या आहेत. 20 दिवस झाले आम्हाला फक्त ते लोक आश्वासन आश्वासन देत आहेत की बाबा आम्ही तुमच्या गाड्या बघतो, करतो, सांगतो. जेव्हा आमची युनियन मॉबमध्ये येतात, 100-200 जण येतात, तेव्हा आम्हाला सांगितलं जातं की बाबा तुमच्या आम्ही गाड्या त्रुटी काढतो, काय ते आमच्या आदेशामध्ये त्रुटी बघतो. आज आम्हाला त्यांनी टायमिंग दिला होता की सोमवारपर्यंत आम्ही तुम्हाला काय ते सांगतो. आता जेव्हा आम्ही त्यांना भेटायला गेलो तेव्हा आम्हाला ते कलेक्टर साहेबांनी ते अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील साहेब आहेत त्यांना बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की बाबा नाही नाही, आपला जो आदेश काढलेला आहे तो योग्य आदेश आहे आणि ते आम्हाला 2021चा आदेश दाखवतात. 2021च्या त्यांचे आदेश आहेत की बाबा गौण खनिजमध्ये खडी, क्रशन या वस्तू येतात म्हणून. पण त्याच्यानंतर 14 डिसेंबर 2023ला माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत ना. मग ज्या वेळेला यांना असं वाटतं की बाबा गौण खनिज आता जर हे शिंगारे साहेब कलेक्टर आहेत, यांना जर वाटतं की आपल्याला जर हे खडी किंवा क्रशन ही जर गौण खनिजमध्ये येते, मग हे जे आमचे आदेश आहे 14 डिसेंबर 2023चा, याला चॅलेंज का नाही केलं त्यांनी एक वर्षापूर्वी? त्यांनी चॅलेंज करायला पाहिजे होतं की बाबा हा आदेश चुकीचा आहे किंवा आदेशवर दृष्टी आणा, काय करा म्हणून. एक वर्षापासून आमच्या गाड्या पकडतात, गाड्या सोडल्या जात आहेत. वरतून ज्यांनी फाईन घेतलेली आहे जबरदस्ती, ती फाईन सुद्धा 9% व्याजाने कोर्टाने परत करायला सांगितलेली आहे. ते सुद्धा आमच्याकडे आदेश आहेत. बघा चेकचे फोटो आहेत. ते वसई ज्यांनी ज्यांनी गाड्या पकडलेल्या आहेत पालघरचे, त्यांच्या खिशातून हे पैसे भरलेले आहेत. म्हणजे जे कोर्टाने जे आदेश काढलेले आहेत त्याच्यानंतर पालघर कलेक्टर त्याच्यावरती जे रिप्लाय करतायत, त्याच्यानंतर वसईचे तहसीलदार गाड्या सोडतात, ते सर्व वेडे आहेत. फक्त ठाण्याचे जे कलेक्टर आहेत त्यांच्या मनाला आला, यांनी आदेश काढला आणि ह्यांचे जे यांनी ठाणे कलेक्टर म्हणले जर असेल तर मुरबाड आहे, त्याच्यानंतर भिवंडी तहसील ऑफिस आहे, मीरा भाईंदर तहसील ऑफिस आहे, प्रत्येक तहसील ऑफिस आहे यांच्या अंडरमध्ये. फक्त एकच पथक आहे, जे पथक जास्त दादागिरी करून गाड्या पकडतात आणि त्यांनी 3 गाड्या पकडलेल्या आहेत. आणि ते पथक जे आहे ते 15,000ची खंडणी सुद्धा मागतंय, त्याची रेकॉर्डिंग सुद्धा आमच्याकडे आहे. ते खंडणी मागायचे, हप्ते मागायच्या गोष्टी करतात ते आणि गाड्या पकडा नाहीत, आम्हाला काहीतरी पैसे द्या नाहीत आम्ही गाड्या लावतो आणि ते लोक सरळ सरळ कलेक्टरच्या खांद्यावर बंदूक ठेवतात. या गोष्टी सुद्धा आम्ही कलेक्टरना निदर्शनास आणून दिल्या होत्या. उपजिल्हाधिकारी, अपर जिल्हा त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या की तुमचं एक पथक असं फिरतंय, तुमचे आदेश तुम्ही ठीक आहे, तुम्ही आदेश काढले गौण खनिज, पण गौण खनिजमध्ये माती आहे, त्याच्यामध्ये रेती आहे, या गोष्टी आहेत त्या तुम्ही पकडा ना. त्याच्या किंवा दगड आहे, आपल्या उच्च न्यायालयाने ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत गौण खनिजमध्ये त्या मान्य करा ना. यांचा अर्थ असा आहे की मशिनी राहिल्या बाजूला, मशिनीने जे क्रशर मशीन जे बिना समजा रॉयल्टी त्यांचं जे काय वाहतूक रॉयल्टीचा जो परवाना बिरवाना ते न भरता ते गाड्या ते आपल्या वाहतूकदारांना मटेरियल विकतायत आणि ते लोक काय करतायत, ज्या मूळ जे चोऱ्या करतायत त्यांना सोडून किंवा त्यांचं काय घेणं देणं आर्थिक देणं घेणं ते आम्हाला माहित नाही, क्रशरवाल्यांचं काय आर्थिक देणं यांचं आहे की नाही, पण त्यांना त्यांच्यावर कारवाई न करता हे लोक आमच्यावरती कारवाई करतात. रस्त्याला यांचं पथक उभं राहतं आणि यांचं पथक ते पण दिवसा उभं नाही राहत, यांचं पथक रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत पथक उभं राहतं. म्हणजे रात्री गाड्या पकडण्यासाठी पथक रस्त्यावरती येतं. तुम्हाला जर तुमच्याकडे कोर्टाचे कलेक्टरचे आदेश आहेत मग जे ठाणे कोर्टाचं आहे त्याचं काय? आमची मागणी एवढीच आहे की बाबा आमची मागणी महाराष्ट्र ॲग्रिगेट असोसिएशनची आम्ही एक सिंपल मागणी आहे की बाबा जो कोर्टाचा आदेश आहे तो मान्य करा. आम्ही काय स्वतःच्या हाताने लिहिलेला आदेश नाहीये आणि हा कोर्टाचा आदेश आताचा नाही, 14 डिसेंबर 2023चा आदेश आहे. या आदेशाला पालघर कलेक्टर असेल, वसई तहसीलदार असतील, भिवंडी तहसीलदार असेल, सर्वांनी मान्य केलेले, त्याच्या बेसिसवरती गाड्या सोडलेल्या आहेत. तुम्ही जो आदेश काढलेला आहे ठीक आहे, तुमची नजरअंदाज चुकी झाली असेल, तुमच्या खालच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला चुकीच्या काही माहिती दिली असेल त्याच्यावरती तुम्ही आदेश काढला असेल तो आदेश मान्य करा. पण आम्ही सोमवार पण त्यांनी टायमिंग दिला होता आणि आज पण यांनी आमची दिशाभूलच केलेली आहे. आज पण त्यांचं तेवढंच म्हणणं आहे की आम्ही टीपी पास कंपल्सरी राहील आणि तुम्हाला टीपी पास घ्यावाच लागेल, म्हणजे गाडीवाल्यांना जी काय फाईन पहिले जो त्रास होता तो वापस करावा लागेल. हे लोक जे मेन चोर आहेत त्याला सोडतायत आणि आम्हाला पकडतायत. तर आमची मागणी एवढीच आहे, जर यांनी लवकरात लवकर ज्या आमच्या गाड्या पकडलेल्या आहेत त्या गाड्या यांनी जर त्या या कोर्टाच्या आदेशावरती रिलीज नाही केल्या तर महाराष्ट्र ॲग्रिगेट तर्फे एक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. चक्काजाम आंदोलन असेल, काही असेल, ते आमच्या युनियनच्या अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सचिव यांच्या सर्वांच्या मर्जीने करण्यात.